श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन, जिल्ह्यातल्या जलप्रकल्पात समाधानकारक पाणीसाठा आणि परळी वैद्यनाथ इथला राज्यस्तरीय कृषी महोत्सव.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त काल बीड इथं राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय मैदानावर ध्वजारोहण करण्यात आलं. शहरातील प्रियदर्शनी उद्यानात असलेल्या हुतात्मा स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. जिल्ह्यात सर्व शासकीय कार्यालयं, शैक्षणिक संस्था तसंच सामाजिक संस्था संघटनांच्या वतीनं हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन उत्साहात साजरा झाला. बीड जिल्ह्याच्या अकराही तालुक्यांमध्ये गेले महिनाभर जोरदार पाऊस झाला. तेवीस ऑगस्ट रोजी सात तालुक्यांमधील अकरा महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. जिल्ह्यातील एकशे सत्तेचाळीस प्रकल्पांपैकी सुमारे शंभर प्रकल्प ओसंडून वाहू लागले आहेत. बिंदुसरा मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून मांजरा तसंच माजलगावच्या धरणामध्ये पाणीसाठ्यात दिवसेंदिवस वाढ होत आहे. जिल्ह्यावरचं जलसंकट दूर झाल्याची चर्चा नागरिकांमधून सुरू आहे. ई पीक पाहणी अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसची पीक पाहणी करण्यासाठी शासनाने दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ दिली आहे. जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी खरीप हंगामाची शंभर टक्के पीक पाहणी पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. महसूल पंधरवाड्यात घेण्यात आलेल्या महामॅरेथॉनला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत मुली तसंच महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. तसंच ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक यांनीही स्पर्धेत सहभागी होत स्पर्धकांचा उत्साह द्विगुणित केला. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे परळी वैद्यनाथ इथं राज्यस्तरीय कृषी महोत्सव घेण्यात आला. या पाच दिवसांच्या महोत्सवाचं उद्घाटन केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार पंकजा मुंडे, कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या महोत्सवात शेतकऱ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे हे प्रदर्शन चौथा श्रावणी सोमवारपर्यंत म्हणजेच सव्वीस ऑगस्टपर्यंत सुरू ठेवण्यात आलं. धारूर तालुक्यातल्या सुकळी या गावाचं खास बाब म्हणून पुनर्वसन करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. यासाठी अकरा कोटी त्र्याण्णव लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. गावातली पंधरा हजार चारशे वीस चौरस मीटर क्षेत्रावरची घरं रिकामी होणार आहे. सातत्याने ओलावा राहणे, रोग उद्भवणे असे प्रकार या गावात वारंवार होत असल्यानं गावाच्या पुनर्वसनाचा निर्णय घेण्यात आला. बीड जिल्ह्याच्या सहा विधानसभा मतदारसंघात एकूण एकवीस लाख सत्त्याण्णव हजार आठशे तीस मतदार आहेत. विशेष पुनरीक्षण कार्यक्रमानुसार जिल्ह्याच्या अंतिम मतदार यादीत सुमारे अकरा लाख एकोणसाठ हजार पुरुष मतदार, दहा लाख अडतीस हजार आठशे नऊ महिला मतदार तर तेवीस तृतीयपंथी मतदार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेचं जिल्ह्यात पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी उत्साहात स्वागत केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत या निमित्तानं दुचाकी फेरी काढण्यात आली. यावेळी एका जाहीर सभेलाही पवार यांनी संबोधित केलं. विविध संस्था, संघटना तसंच नागरिकांनी आपल्या मागण्यांची निवेदनं उपमुख्यमंत्री पवार यांना सादर केली. बैलपोळ्याचा सण जिल्ह्यात पारंपरिक पद्धतीने साजरा झाला. कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी परळी तालुक्यात नाथरा या आपल्या मूळगावी शेतात बैलजोड्यांचे कुटुंबियांसमवेत पारंपरिक पद्धतीनं पूजन केलं. परळी तालुक्यात मोहा इथं पशुवैद्यकीय दवाखान्याचं लोकार्पण मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्यांमध्ये योग्य जागा मिळाव्या यासाठी राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केलेल्या विनंतीला उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे. परळी वैद्यनाथ इथल्या औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लावण्याबाबत दूरदृश्य प्रणाली माध्यमातून बैठक झाली. यापुढे प्रकल्पग्रस्तांना मंजूर आकृतीबंधाच्या पन्नास टक्के जागा नोकरीमध्ये देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. परळीतील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न तसंच मागण्या प्राधान्याने सोडवल्या जातील अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली. दहा दिवसीय गणेशोत्सव जिल्ह्यात भक्तिभावाने साजरा झाला. जिल्ह्यातील चारशे सतरा गावांमध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवण्यात आली, तर सुमारे एक हजार सातशे चौऱ्याऐंशी मंडळांनी गणेश प्रतिस्थापना केली होती. पाटोदा तालुक्यात असलेल्या डोंगरकिन्ही येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत गेल्या दोन वर्षांपासून गणित तसंच विज्ञान या विषयाला शिक्षक नाही. या समस्येकडे लक्ष वेधून घेण्यासाठी या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी गेल्या गुरुवारी जिल्हा परिषद कार्यालयात शाळा भरवली होती.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.